मित्रांनो नमस्कार. तर आज आपल्या कोतुळ गावामध्ये बिहारचे सदग्रस्त आहेत, ते 12 ज्योतिर्लिंगांची यात्रा पायी पायी करतायत. तर आज आपल्या कोतुळ गावात ते आलेले आहेत. या ठिकाणी राजूभाऊची पाणीपुरीचा स्टॉल आहे, त्या स्टॉलवरती थांबले. त्यांना अचानक विचारलं तर त्यांनी मला सांगितलं की 12 ज्योतिर्लिंगांची यात्रा पायी पायी चालू आहे. तर मी त्यांच्यासाठी त्यांच्याकडे बोलण्यासाठी आलो. त्यांच्या संग आपण थोडीशी बात करूया, त्यांना नाश्ता पण करायचा आहे. तर मित्रांनो, आपल्या भ्रमण vlog YouTube चॅनलला अनेक मान्यवरांच्या मुलाखती, भेटीगाठी, पर्यटन स्थळांच्या भेटी आपण देत असतो. तर हे सदग्रस्त आहेत, हे महादेव भक्त आहेत. आता त्यांच्याकडे जो झेंडा आहे हिंदू धर्माचा, जी पताका म्हणतो आपण, ती पताका, तर ती पताका त्यांच्याकडे आहे. त्यांच्याकडे बॅनर लावलेला आहे की आम्ही 12 ज्योतिर्लिंगांची यात्रा पायी पायी करत आहोत. तर आपण आता त्यांच्या संग थोडीशी बातचीत करणार आहोत, त्यांचं नियोजन काय आहे आपण ते जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पुढचा व्हिडिओ हा पूर्णपणे पहा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. मित्रांनो, आपण या सदग्रस्तापाशी आलेलो आहे, तर त्यांना आपण आपला त्यांचं नाव आपण जाणून घेऊया. नमस्ते महाराज, आपका हमारे चैनल के सदस्यों को जरा आपका नाम सुनाइए.
नमस्ते, हर हर महादेव। मेरा नाम राजा कुमार है। मैं बारा ज्योतिर्लिंग यात्रा करते हैं चारों धाम, और मैं बिहार का रहने वाले हैं, भागलपुर डिस्ट्रिक्ट का। मैं हैदराबाद से चालू किया है, मल्लिकार्जुन देते हुए रामेश्वर, तिरुपति और भीमाशंकर। अभी जा रहे हैं इधर नासिक, जो वहाँ पे दो ज्योतिर्लिंग है, तो एक का नाम भूल जाते हैं, त्र्यंबकेश्वर, और उसके बाद एक इधर है, वो नेट नहीं चल रहा है ना मेरा, तो रास्ते का उतना पता नहीं चल रहा है, तो सिम में थोड़ा दिक्कत, इस वास्ते मैं थोड़ा सा दिक्कत में है।
त्र्यंबकेश्वर है. तो भैया, आप वहाँ से आए हो तो आपका खर्चा, आपका खाने पीने का इंतजाम कैसा होता है?
खर्चा देखो, मैं उधर से आ रहे थे तो अपना घर का जो पैसा लेके चले थे वो तो ख़त्म हो चुका। जो रास्ते में थोड़ा बहुत भगत लोग मिलता है वो मदद करता है, बाकी थोड़ा हमें हेल्प चाहिए, नाले सपोर्टिंग करे कि थोड़ा आगे तक वीडियो शेयर करे, थोड़ा मदद मिल सके ताकि हम बारा ज्योतिर्लिंग यात्रा सफल कर सकें। हर हर महादेव।
तो भाई जी, आपने जो यात्रा चालू किया है, तो आपको ये यात्रा चालू करने के लिए किसने बोला है या आपका दिल कर रहा है या आप भगवान से प्यार करते हैं उसकी वजह से आप क्या बात है?
मैं अपने मम्मी के लिए यात्रा हैं और उसके लिए हम कबूले थे। उसका थोड़ा तबीयत ज़्यादा ख़राब था, जो डॉक्टर रेफर कर दिया था, तो बहुत दिक्कत था, जो पथरी हो गया था, उसे पहले भी ऑपरेशन चार गो हो चुका है, जो ऑपरेशन नहीं कर रहा था, उसके बारे में हम कबूले थे। तो उसी के लिए हम ये यात्रा शुरू किए हैं। हमें तो उतना भी पता नहीं था इतना इतना दूर में होगा, फिर भी हम महादेव जी का शुक्रगुजार हैं कि वो परिवार को सुखी सलामत रखे। और मैं जो यात्रा शुरू किए हैं वो 12 ज्योतिर्लिंग चारों धाम यात्रा पूर्ण सफर कर सकें, ये मैं अपने मम्मी के लिए कर रहे हैं।
तर मित्रांनो, आपल्या आई आजारी आहे आणि आई आजारी असल्यामुळं त्याने देवाची धावा केली, देवाची धावा केली, त्याला महादेव पावला आणि त्यांची आई बरी झाली. म्हणून या सद्ग्रस्ताने 12 ज्योतिर्लिंगांची यात्रा पायी पायी करण्याचा त्यांनी मानस केलेला आहे. तर या ठिकाणी ते आलेले आहेत, कोतुळमध्ये त्यांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी त्यांना आपण नाश्ता पाणी करून त्यांना पुढच्या मार्गासाठी आपण रवाना करणार आहोत. तर ते आपण नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर देवस्थान आहे, ते 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. तर त्या 12 ज्योतिर्लिंग जे आहे त्याच्या दर्शनासाठी जाण्यानंतर ते पुढच्या मार्गासाठी रवाना होणार आहेत. तर त्यांच्या या 12 ज्योतिर्लिंगांच्या यात्रेसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद माझे. हर हर महादेव.